ते मायनिंग.
हा, पुढचं एक पण सांगतो तुम्हाला, माझी परत एक तुम्हाला विनंती तुमच्याप्रमाणे एक राहील, जेव्हा कधी रस्त्याचं ऍक्च्युअल काम चालू होईल तेव्हा मायनिंगच्या गाड्या बंद करायला लागतात, कारण एक गाडी गेली तिचं का आता रस्ता पक्का आहे तरी सुद्धा धूळ एवढी उडते.
वाट लागली सगळी.
जर रस्ता एकदा उकरून झाला, माती आली तर एक गाडी गेल्यावर नकोच होईल आपल्याला,
बेकार पडली, बेकार पडली.
तेव्हा गाड्या बंद करायला लागतात.
खाली दबलेले असतात ना, ते रस्ता उडवत जाणार धुरळा आणि
हा, त्याच्यामुळे तुला उडतच नाही, कारण की काम
त्यात एक मिनिट, एक मिनिट निलेशजी, त्यात मुद्दा असा एक आहे की हायवेवाल्यांच्यावर नगरपंचायत आणि व्यापाऱ्यांनी संपर्क साधा आणि जे काही काम चालू कराल ते स्टार्ट टू फिनिश करा.
वडापाववाले आहेत, गोळ्या आहेत, काय भाजीवाले आहेत.
नाही, ते त्यांना सांगितलेलंच आहे,
कारण काय होईल माहिती आहे की समजा उकरून ठेवलं आणि परत पुढच्या वर्षी आपल्याला त्रास होतो, ते त्यांना त्यांच्याजवळ बोलायला लागेल.
ते ते त्यांना तसं सांगितलेलंच आहे. आम्ही त्यांना तेच सांगतोय, विनोदजींनी सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की स्टार्ट टू फिनिश काय दीड दोन तीन महिने तुम्हाला काय जी सगळी मशिनरी एकदाच इथं आणा आणि एकदाच आम्हाला शहरातलं काम पूर्ण करून द्या. म्हणजे पालवणी चेकपोस्ट ते अगदी दापोली फाट्यापर्यंत खाली हे तुम्हाला दोन अडीच महिने एकदाच काय ते घ्या आणि एकदाच काय तो आम्हाला त्रास द्या, सारखा सारखा त्रास देऊ नका, हे त्यांना सांगितलेलं आहे.
हा, शहरातलं पूर्ण व्हायला पाहिजे.
आणि तो चिकार त्रास होणार आपल्याला
नाही, खोदून ठेवतील सगळीकडे, नाही सगळे सगळीच वाट लागणार.
नाही. हे अडीच तीन महिन्यात त्यांना सांगितलं काम तुम्ही उरकायचंच, तोपर्यंत तुम्ही कामात मशिनरी चालू नका, तुमची तयारी जर पूर्ण असेल
सर मला बोलायचं आहे.
तीन महिने.
मी विषय असा काढतो की आता बरेचसे विषय आपले झालेले आहेत. आपल्या नगरपंचायतच्या हद्दीमधून आता हा तुम्हाला सांगतोय नॅशनल हायवे आहे जो आपला होणार आहे. आता नॅशनल हायवे होत असताना तुम्हाला सांगतोय आपलं मार्केट पण आहे, छोटे मोठे आज बऱ्याच वर्षापासून तुम्हाला सांगतोय व्यापार करतो आपण, सर्वजणच व्यापार करतो. आणि हा व्यापार करत असताना तुम्हाला सांगतोय की आमची ही दुकानं खूप संकटात आलेली आहेत.
तुझं काय सात ना म्हणजे
म्हणजे आज दुकानं आमची राहत आहेत की न राहत आहेत याचं तुम्हाला सांगतोय मोठं आम्हाला विचार पडले की पुढे नंतर आमचं भवितव्याचं काय आहे.
हां.
आमची पोरं शिकतायत, काही लोक आमची पोरं काहीची तुम्हाला सांगतोय लहान आहेत, अजून शिकायची बाकी आहे आणि आमची रोजीरोटी सर्व ह्याच्यावरती आहे. तर नगरपंचायतला अशी काय माहिती आहे का की बाबा हे रोड नेमकं किती फुटाचं होते, अर्ध्या अर्ध्या म्हणजे मध्यावरून त्या साईडला किती आणि ह्या साईडला किती. आणि दुसरं म्हणजे की याच्यामधून मार्केट हा तुम्हाला सांगतो एक निर्माण झालाय मंडणगडचं बाणकोट रोड म्हणजे की आज बघायला गेलं तर व्यापारी संघटना बघायला गेलं तर आज जवळजवळ सव्वाशे ते दीडशे व्यापारी बाणकोट रोडला आहे. आज जर तेच व्यापारी जर उठले तर तुम्हाला सांगतोय मंडणगडला काय व्हॅल्यू राहणार आहे. या मंडणगडला खरोखरच व्यापारपेठ छोटीशी का होईना पण ती व्यापारपेठ म्हणतील का? नाही तर पूर्वीचे शब्द वापरायला लागतील लोकांना की हा मंडणगड नाही, आमचा मसनगड आहे. हा म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झाली. याच्यामध्ये तुम्ही नगरसेवक किंवा आपली नगरपंचायत त्याच्यामध्ये काय हस्तक्षेप करू शकाल का की बाबा आज बाजारपेठ आहे ती कमीत कमी कशी करता येईल आणि दोन गाड्या कशा पास होतील. आज हायवे बोलायच्या नंतर कमीत कमी दोन गाड्या तरी पास झाल्या पाहिजे सहसा.
तर आमची विनंती आहे व्यापाऱ्यांची की जर का असं समजदारपणाने ह्या गोष्टी जर घडत असेल तर आम्ही सुद्धा तुमच्या सांगतोय आमच्या ज्या सेड आहे त्या आम्ही स्वखुशीने काढून देऊ. म्हणजे तिथे कुणाला अधिकाऱ्याला पण यायची गरज नाही, कुणाची सहा फुटाची आहे, कुणाची दोन फुटाची आहे. हा, जर असं असेल तर आम्ही स्व खर्चाने तुम्हाला सांगतोय आमच्या सेड काढायला तयार आहोत. आणि त्याच्यामध्ये जरा तुम्ही मार्गदर्शन व्यापाऱ्यांना करायचं, कारण की बरेचसे तुम्हाला सांगतो ह्या विषयापासून दूर आहे की नेमकं म्हणजे आमच्याकडे येतात, म्हणजे बाबा साखरे दोन लोकांजवळ बोलतात किंवा आज त्यांना माहिती असेल नगरसेवक त्यांच्या ओळखीचे, साखरे काय होणार आहे, कसं होणार आहे, जरा ह्याच्या संदर्भात जरा नगरसेवकांनी आम्हाला माहिती द्यावी की काय होऊ शकतो. आणि प्रेमाने आम्हाला सर्वांना जायचं आहे, कुठेही मोर्चे किंवा कुठेही आपलं व्यापाऱ्यांची ताकद किंवा काय काही दाखवायचं नाही आम्हाला. आम्हाला धंदा करायचा आहे, छोट्या जागेत का होईना, पूर्वीचे आमचे जे जसे धंदे होते तसं आम्हाला जरी आमचं दुकान भेटलं तरी सुद्धा भरपूर आहे. आमचा दुकान जरी त्यातला थोडासा दोन फूट जरी गेला तरी सुद्धा आम्हाला चालेल, पण व्यापार आणि मंडणगडची शान ही राहिली पाहिजे आणि ती शान ह्या आमच्या व्यापाऱ्यां आपल्या व्यापाऱ्यांमुळे आहे. असं आहे. जरा प्लीज आम्हाला मार्गदर्शन करा याच्यावरती, म्हणजे नेमकं काय होऊ शकतं.
त्यात मार्गदर्शन म्हणजे विषय त्यात असा आहे सर, साधारण हा ॲक्विशन त्यांचा आहे ते एकोणीस मीटरचं आहे, म्हणजे रस्त्याच्या मध्यापासून एका बाजूला साडेनऊ मीटर आहे, साडेनऊ साडेनऊ मीटर एकोणीस मीटरचं त्यांचं एकोणीस मीटर डी पी आर आहे त्यांचा, एकोणीस मीटर म्हणजे खोदाईसाठी त्यांनी हे केली. सहा सहा मीटरचे दोन रस्त्याचे ट्रॅक आहेत, त्याला साधारण दीड मीटरची साईड पट्टी आहे आणि एक पॉईंट पंच्याहत्तर मीटरचं त्यांचं गटार आहे दोन्ही बाजूला. साधारण साडेनऊ मीटरचं त्यांचा हे आहे काम आहे सगळं एका बाजूला सेंटर पण. अजून त्यांनी शहरातली त्यांचं मोजणी झालेली नाही आहे, पण आम्ही सुद्धा लगतदार आहोत हायवेला, आमच्या सुद्धा जागा आहे, त्या सदर जागेचा कजापा हा ऑलरेडी झालेला आहे, म्हणजे त्याचे त्या त्या जागा मालकाला तेव्हा तेव्हा मोबदला शासनाने दिलेला आहे. त्याच्यामुळे नवीन ॲक्विजिशनचा इथे विषय नाही आहे त्यांच्याकडे. मी त्यांच्याजवळ माहिती घेतली सगळी, शेतकरी संघटनेकडून सुद्धा आम्ही त्यात आहोत, त्यांची सुद्धा माहिती आम्ही तिथे घेतली. या जागाचे ऑलरेडी कजापा झाल्यामुळे ही जागा पूर्णपणे शासनाच्या ताब्यातली आहे आणि एकोणीस मीटरचा त्यांचा एकंदर सगळा तो ट्रॅक आहे. आता ते जे गटाराचं काम तुम्हाला मगाशी बोललो चालू करतात, शुभम हायस्कूलपासून पुढे चालू करणार आहे, तो पहिल्यांदा साईडची गटार आहे ते साधारण एक पॉईंट पंच्याहत्तर मीटर म्हणजे साधारण साडेपाच फुटाचा गटार होईल. एक पॉईंट पंच्याहत्तर मीटर पाच सव्वा पाच फुटाचा गटार होईल. ती दोन बाजूला गटार आहे.
रस्त्याच्या मध्यभागीपासून साडेबारा मीटर इकडे, साडेबारा मीटर इकडे, सेंटर हे त्याच्यावरती अवलंबून आहे. सेंटर नाही नाही सेंटरपासून एकूण जागा जे ॲक्वायर करणार आहेत ते केंद्रा केंद्र म्हणून जो निकष लावून करणार ते एकूण पंचवीस मीटर जागा ॲक्वायरेशन करणार आहे.
साडेबारा नाही, साडे
पंचवीस मधले पंचवीस मीटरमध्ये एकोणीस एकोणीस मीटर किंवा साडे साडे एकोणीस मीटर किंवा वीस मीटर ही जागा अनलिगल. जसे आपण कोणाला विचारा दुकानात जरी टाकली मानकोट रोडला लागून टाकली, जी आता सध्या जागा मानकोट रस्त्याची बी अँड सीची मालकी जागा आहे ती, तशीच आपल्या त्या ज्यावेळी हायवे पूर्ण होईल त्यात उरलेली जागा त्यामध्ये आपली दुकानं टाकावं लागतील.
ठीक आहे, हा एक हा एक समजा एक पर्याय झाला.
तुमच्याकडे अजून काय माहिती असेल तर सांगा बाबा. जाऊन आपण जर आमदार खासदाराकडे बसून बाबा जर शहरातला जागा अजून कमी करता येत असेल, समजा एकोणीस मीटरचं बांधकाम होणार आहे तर पंधरा मीटरमध्ये करता येणार असेल तर आपल्याला मोकळी जागा जास्त मिळेल आणि आपली दुकानं वाचतील. असा काय असेल तर आपण व्यापारी संघटनेतर्फे जाऊ बसू त्यांच्याकडे जाऊन.
नाही, हा एक झाला पर्याय.
काय तर
पर्याय दुसरा एक पर्याय मला वाटतोय, कारण
आमच्या माहितीप्रमाणे सर आम्हाला एक असं माहिती पडलं की देवरुखला सुद्धा हा रोड गेलेला आहे आपला, हे गोवा हायवे गेलेला आहे, तर तिथे सुद्धा तुम्हाला सांगतो बाजारपेठेत असं
देवरुख नागपुरी आहे, गोवा हायवे नाही, संगमेश्वरमधून गेला.
गो- गोवा हायवे.
नाही नाही
अच्छा, तो असं
संगमेश्वर तो कोल्हापूर हायवे गेला देवरुखला, रत्नागिरी कोल्हापूर स्टेट हायवे.
नाही नाही हा ठीक आहे, जे झालं किंवा होतंय किंवा जाणार आहे त्याच्यात बसायचं, पण नगरपंचायतनी सुद्धा कुठेतरी एक निर्णय आता घेण्याची वेळ आलेली आहे की व्यापारी ना कुठंतरी बसवायचं आपल्या ज्या जागा आहेत. कारण परवा सुद्धा तहसीलदारांच्या समोर जेव्हा चर्चा झाली, एक दोन जागेच्या संदर्भात चर्चा झाली, एक आपली स्मशान ह्या ज्या असेल ती जागा असेल किंवा शासकीय गोदामाची जागा असेल, तर ह्या जागा आहेत आणि ह्या जागा ॲक्वायरेशन करण्यासाठी नगरपंचायतनी सुद्धा काहीतरी हालचाली चालू कराव्या, जेणेकरून आज समजा इकडचे व्यापारी उठले किंवा हे झालं तर व्यापाऱ्यांना कुठेतरी आपल्याला त्याची व्यवस्था करता येईल. कारण शेवटी झाली तरी जवळजवळ आपले सगळे हे स्थानिकच व्यापारी इथले आहेत बरेचसे, कारण ते असल्यामुळे त्या व्यापाऱ्यांची कुठेतरी आपण व्यापार टिकला किंवा हे झालं तर पुढचं सगळंच आपलं गाडा चालणार आहे. पण जर व्यापारी किंवा हे जर कुठेतरी उद्ध्वस्त झाले तर परत सगळ्याच आज जो नगरपंचायतचा ज्या स्थितीला आहोत आपण, आज व्यापाऱ्यांनी आता आपण कर प्रकारे लावलं, ते कर का लावलंय की कारण आपली घडी बसलेली ती कुठेतरी विस्कळीत झालेली आहे, ती बसायसाठी आपण जर कर प्रणाली लावतो तर ते करत असताना ह्याचा सुद्धा विचार नक्की व्हावा की त्या व्यापारी समजा उद्या तिकडे गेले तर त्यांना दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी बसायसाठी त्याप्रमाणे नगरपंचायतने हालचाली चालू कराव्या, जेणेकरून उद्या तिकडे लोकांना गेले तर त्या लोकांना आपण तुमच्या ज्या कुठे जागा आहेत दोन दोन पर्यायी जागा त्याच्यामध्ये जर ऍडजस्टमेंट झाली त्या लोकांना तिथे बसवता येईल आपल्याला. ह्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, जे ठराव असेल ते करून घ्या. म्हणजे पुढची जर आपण हालचाली जर केल्या तर ते पुढे चालणार आहे. जर आपण काहीच नाही केलं, नुसतं चर्चा नुसती होत राहिली, सभागृहात चर्चा होऊन तुमच्या ह्याच्यातून जर तो ठराव कलेक्टर किंवा ह्यांच्यापर्यंत गेला तर त्याची हालचाली चालू होती. नुसते ह्या ह्यासाठी सुद्धा तुम्ही सर्व कमिटीने किंवा बॉडीने त्याचा प्रयत्न करावे.
नगरपालिकेचा विषय बरोबर आहे तुमचा. गोडाऊनच्या जागेसंदर्भातला जो विषय आहे तो स्वतः विनोदजींनी सुचवला होता. त्यानंतर ते सगळे ठराव वगैरे सुद्धा आपण ऑलरेडी घेतलेलेच आहेत सगळे. सेक्टर ऑफिसर सुद्धा आपण पाठवले.
फक्त जागा तहसीलदारांकडे एकदा जाऊन बघ त्याच्या संदर्भात.
म्हणजे मागे तहसीलदाराकडे आपण गेलो होतो ना, तेव्हा त्यांनी नवीन प्रस्ताव पाठवलेला आहे नवीन बांधकामासंदर्भात. त्यांनी सांगितले तुम्ही जागेचा जर आम्हाला कुठे पर्याय उपलब्ध करून दिला तर त्या प्रस्तावासोबत जोडता येईल, असं त्यांचं म्हणणं आलं होतं.
त्यांना आता सांग, त्यांना हा चांगला मुद्दा म्हणा, असं जर म्हणत असतील ना तर त्यांना आपण ऑप्शन दिला होता, तुमची गोडाऊन तुम्ही आम्हाला कोंदरला शिफ्ट करा, ही जागा आम्हाला द्या म्हणून. हे पण आपण त्यांना सांगितलंय.
हां, नाही, मग त्या दृष्टीने हालचाल करायला हरकत नाही ना, काय कराल त्यांना
कोंदरला आपली जागा नगरपंचायतची आहे, तिथं आपण द्यावं त्यांना, आणि रोडला टच आहे तुमची जागा.
हां,
किंवा तसे असेल आमची मागणी हवी असेल ना, आम्ही व्यापारी
तसं असेल तर ही जागा आपल्या तयार आपण घ्यायला.
आणि व्यापारी व्यापारी संकुल तयार झालं ना.
किंवा स्थानिक म्हणून एक आम्ही मागणी पण करतो तुमच्याकडे.
मंडणगड तालुक्यातील नगरपंचायतचे जॅकवेल.